लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर अखेर आता अद्वैतने कलाला त्याच्या मनातील सर्व काही सांगितलेलं असतं, म्हणजेच कलाला प्रपोज केलेलं असतं. परंतु कलाचा आता खूप मोठा असा गैरसमज झालेला असतो आणि त्याचमुळे कला चांदेकरांचं घर सोडून जाणार असते. आणि आता याच संधीचा फायदा रोहिणी आणि नैना करून घेणार असतात आणि अद्वैत आणखीन एकदा खरेंच्या घरी जाऊन कलाला समजवणार असतो. तर आता अद्वैत कलाला प्रपोज कसं करणार व कला चांदेकरांचं घर सोडून जाणार का हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये कला अद्वैतची भांडणंही होतच असतात, परंतु अद्वैतने यावेळेस कलाला त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. म्हणजेच अद्वैत कलाला प्रपोज करणार असतो, परंतु ऐनवेळी तेथून कला निघून गेलेली असते आणि तिथे नैना आलेली असते आणि त्यामुळेच खूप मोठा घोळ झालेला असतो. अद्वैत हा त्याच्या मनातील सर्व काही नैनाला सांगत असतो. इतक्यातच तिथे कला आलेली असते आणि तिने हे सर्व काही ऐकलेलं असतं आणि त्यामुळेच तिचा गैरसमज झालेला असतो. कलाला वाटत असतं की अद्वैत हा त्याच्या मनातील सर्व काही नैनाला सांगत आहे आणि तेव्हाच आता कलाने खूप मोठा असा निर्णय घेतलेला असतो. कला खूप रडत असते आणि ती तिचं सामान घेऊन चांदेकरांचं घर सोडून जाणार असते आणि आता ती सर्व चांदेकरांना मी घर सोडून चालली आहे हे सांगण्यासाठी आलेली असते. तेव्हाच तिथे प्रदीप म्हणतो की कला, आता सर्व काही सुरळीतपणे चाललेलं आहे, घरात खूप आनंदाचा क्षण असताना सुद्धा तू इथून निघून जाण्याचं का ठरवलं आहेस? तुझ्या आणि अद्वैतच्या मध्ये काही भांडण झालं आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही बाबा, आमच्या दोघांमध्ये काहीही भांडण झालेलं नाहीये. तेव्हा प्रदीप कलाला म्हणतो, कला मग तुमचं भांडण झालेलं नाहीये, मग तू घर सोडून का जात आहेस? तुला असं अचानकपणे काय झालं? त्यामागे काही कारण तरी असेल. तेव्हा अद्वैतसुद्धा म्हणतो, हो कला, बाबांचं बरोबर आहे. तू असं अचानकपणे लहान लेकरासारखं का वागत आहेस? तू असं अचानकपणे घर सोडून जाण्याचा निर्णय का घेत आहेस? तेव्हा कला म्हणते, अद्वैत, तुझ्या मनात काय चाललं आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तू आता स्वतःचं आयुष्य सुखाने जग आणि मला सुद्धा सुखाने जगू दे. आता मी तुझ्या आयुष्यात कधीच येणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं कला, तू असं का करत आहेस? मला तर माझं पूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. तेव्हा कला म्हणते, अद्वैत तू एकदम खोटारडा आहेस. तुझ्या मनात कोणती व्यक्ती आहे ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं कला, तू असं कोड्यात का बोलत आहेस? तू मला एकदाच नीट सांगून टाक ना. तेव्हा सरोज म्हणते, माझ्या मुलाने मला सोडून, त्याच्या आईला सोडून आज तुझ्यासाठी किती काही केलं. त्याने माझ्यापेक्षा मोठं तर तुला मानलं, परंतु तू तर आज त्याच्यावरती काही पण आरोप करत आहेस. तेव्हा रोहिणी म्हणते, तुम्ही सर्वांनी कलाला चांदेकरांची मालकीण करणार होतात. जेव्हा मी मधी पडले तेव्हा तुम्ही मला किती काही सुनावलंस, माझा खूप अपमान केला आणि माझं काही एक ऐकलं नाही. आणि आता हीच मुलगी स्वतः तो हक्क सोडण्याचं सांगत आहे आणि चांदेकरांचं घर सोडून निघून जाण्याचं बोलत आहे. तुम्हाला आत्ता कळेल की माझं मध्ये बोलण्याचं कारण काय होतं. तुम्हाला मी नेहमी चुकीची वाटते. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला मला तुझ्याशी एकांतात बोलायचं आहे, तू माझ्यासोबत चल. असं म्हणून अद्वैत कलाचा हात धरत असतो. कला अद्वैतचा हात जोराने हिसकावते. कला आता तिथे खूप चिडलेली असते. कला म्हणते, तू मला हातसुद्धा लावू नकोस अद्वैत. कलाचा हा राग पाहून आबांना खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा तिथे सरोज खूप चिडते आणि कलाला म्हणते, कला तुझं डोकं फिरलंय का? ही तुझी बोलण्याची पद्धत आहे का? आता तो तुझा नवरा आहे. तेव्हा कला म्हणते, सरोज मॅम तुम्ही इथे अशा एकट्याच आहात की ज्या माझं दुःख समजू शकता, परंतु ते काय आहे ते मी तुम्हाला इथे सांगू शकत नाही. तेव्हा तिथे कुणालाही कळत नसतं की कला ही कोणत्या विषयावरती बोलत असते, परंतु कलाचा गैरसमज झालेला असतो. तो गैरसमज म्हणजे अद्वैत हा कलाला प्रपोज करणार असतो, परंतु ऐनवेळी तेथे नैना आलेली असते आणि अद्वैतने त्याच्या मनातील सर्व काही नैनाला सांगितलेलं असतं आणि आता तेच कलाने ऐकलेलं असतं. त्यामुळे कला असं वेड्यासारखं वागत असते आणि ती चांदेकरांचं घर सोडून जात असते. तिथे अद्वैत हा खूप चिरडीला जातो आणि तो म्हणतो, कला प्लीज तू मला एकदा नीट सांग, तुझ्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे, मला काहीच कळत नाहीये. मी तुला माझ्या मनातील सर्व काही सांगितलं आहे, तरीसुद्धा तू मला सोडून का जात आहेस कला? तू तर आता माझी साथ द्यायला हवी. परंतु तिथे नैनाला सर्व काही सत्य माहीत असतं, परंतु ती शांत बसलेली असते. कला म्हणत असते, अद्वैत तू जे काही केलं आहे ते तुला योग्य वाटतंय का? जर असं असेल तर पुढे काही बोलण्याचा फायदाच नाहीये, आता मला जायला हवं. तेव्हा रजनी म्हणते, आता हे काय झालं? सगळं काही सुरळीत चाललं होतं. अद्वैत कलांमध्ये असं अचानकपणे काय झालं? यांच्या नात्याला कोणाची नजर लागली? असं म्हणल्यावरती कला रागाने नैनाकडे बघते. तिथे रोहिणी विचार करत असते की ही कला नैनाकडे का बघत आहे? यांच्यामध्ये नक्कीच असं काहीतरी झालं आहे की जे आम्हाला माहीत नाहीये. तेव्हा नैना म्हणते, ही कला आधीपासूनच असं वागते, जे तिच्या मनात येतं ती तसंच वागते, लोकांचं काही ऐकूनच घेत नाही. तेव्हा आबा म्हणतात, कला जर तुमच्यामध्ये काही भांडण झालं असेल तर तू समजून घे. मी तुला आधीही सांगितलंय की जर अशी छोटी मोठी भांडणं झाली तर आपल्याला समजून घ्यायला हवं, नाहीतर त्यामुळे लगेचच असं कोणी घर सोडून जातं का? अद्वैत तूच सांग, कला असं का करत आहे? तेव्हा सोहमसुद्धा म्हणतो, कला वहिनी, तुम्हीच सांगा ना, नेमकं असं काय झालंय की ज्यामुळे तुम्ही घर सोडून जाण्याचा निर्णय घेताय? तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका. अद्वैतदादाने काही केलं आहे का? तेव्हा कला म्हणते, हो, अद्वैतने ते सांगितलं जे त्याच्या मनामध्ये होतं. असं म्हणून कला तेथून तिच्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे आबा सरोजला म्हणत असतात की सरोज, ही आपली कला अचानकपणे असं का वागत आहे? तेव्हा सरोज म्हणते, मला काय माहीत आबा, नैना बरोबर बोलते, ही कला तिच्या मनानेच वागते, ती दुसऱ्याचं काही ऐकूनच घेत नाही. तर इकडे कला तिच्या रूममध्ये आलेली असते आणि ती तिचं सामान पॅक करत असते. कलाला अद्वैतसोबत घालवलेले सर्व काही क्षण आठवत असतात.
कला खूप रडत असते.
इकडे सरोज आबांना म्हणत असते की बघितलं का आबा, या मुलीला कोणाचीही काळजी नाहीये, ती असं अचानकपणे काहीही कारण न सांगता इथून निघून जात आहे. तेव्हा तिथे रोहिणीसुद्धा म्हणते, पूर्ण जग बघितलं आहे परंतु या कलासारखी स्वार्थी मुलगी कधीच पाहिली नाही. तर इकडे कला आता तिचं सामान घेऊन बाहेर येते आणि कला आता तेथून निघून येते, ते म्हणजे खरेंच्या घरी. आणि आता ती घडलेला सर्व काही प्रकार संगीता आणि दिनकर यांना सांगत असते. हे ऐकून त्या दोघांना खूप वाईट वाटतं, परंतु अद्वैत आता लगेचच कलाच्या पाठोपाठ येतो आणि तो खरेंच्या घरी जाऊन कलाची माफी मागतो. आणि अद्वैत आता पुन्हा एकदा त्याच्या मनातील सर्व काही कलाला सांगतो. तो कलाला त्याच्या प्रेमाची कबुली देतो आणि तो आता कलाचा झालेला खूप मोठा गैरसमज दूर करतो आणि तो कलाचा राग थंड करतो. परंतु कलाला आणखीनही अद्वैतवरती डाऊट येत असतो आणि कला चांदेकरांच्या घरी परत येण्यासाठी तयार होत नसते. तर आता कला चांदेकरांच्या घरी परत येणार का व अद्वैतसोबत पुन्हा एकदा मिळून राहणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.